तर अं, नमस्कार अनिल भाऊ.
हो नमस्कार साहेब.
अं, कुठून आले शेतकरी आपल्याकडे?
शेतकरी आपल्याकडे आज अ, कोपरगाव तालुक्यातील अ, करंजी गावातून आलेले.
करंजी गावातून आले दादा.
हा.
दादा किती कारवली खरेदी केल्या आपण?
पाच केले.
पाच केल्या. तर आता तुम्ही हा व्हिडिओ बघून आले होते आपल्या
हा.
हो व्हिडिओ बघून आलो.
व्हिडिओ बघून एकदम पारदर्शी व्यवहार आहे का अनिल भाऊचा?
व्हिडिओ आपले युट्यूबचे व्हिडिओ बघून आले.
हा, एक नंबर व्यवहार.
एक नंबर व्यवहार आहे. काही जोर जबरदस्त तुम्हाला?
नाही नाही काहीच नाही.
अजिबात
काहीच नाही ना?
काहीच नाही.
आम्ही
मित्रांनो बघू शकता लाईव्ह सौदा झालेला आहे आपल्या समोरच आता. अण्णा कसं काय वाटलं कारवडी?
एकदम बे बेस्ट का एकदम
मनसोक्त
मनसोक्त.
मनात मन
माल माल एकदम गॅरंटेड आणि
खुश आहेत का नाही?
खुश.
एकदम सुपर क्वालिटीच्या पाच कारोडे आपण आपल्या विलास मामांच्या शब्दावर आम्ही आपल्या रवींद्र पाटलांना दिलेले आहेत.
घेतला.
आता त्यांचा चेहरा सांगत होते एकदम खुश झालेले आहेत.
खुश एकदम आनंदी. आणि कारवडी या मार्केटमध्ये त्यांना काय रेंजनी खरेदी करावं लागल्या असत्या?
हा या चाळीसनी चाळीसनी खरेदी कर खरं ते गोट्यावर आले.
चाळीस बेचाळीसनी कारवडी शेतकरी मित्रांना आपल्या खरेदी करावं लागल्या असत्या पण डायरेक्टली शेतकरी आपल्या गोट्यावर आपल्या फार्मवर आल्यामुळे या टॉपच्या कारवड्या आम्ही काय रेंजनी दिल्या पुन्हा एकदा सांगा.
एकतीस हजार.
प्रति
एकतीस हजार रुपये प्रतिनागाने आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहे.
शेतकऱ्यांना.
तर कारवडे साहेब कारवडींचे तोंड दाखवा.
मित्रांनो अशी जर खरेदी करायची असेल तुम्हाला टॉप एच एफ राहुरी आपल्या विद्यापीठच्या कारवडी आहेत तर अं, तुम्ही या दिलेल्या नंबरवरती संपर्क करून डायरेक्ट आपल्या गोठ्यावर जरी आले तरी तुम्हाला या संपूर्ण कारवडी मिळू शकतील.
चेहरा पट्टी दाखवा. उजवा
हे बघा अशाच क्वालिटीच्या कारवडी आपल्याकडे अजूनही लॉट अवेलेबल होऊन जाणार आहे.
हा
आणि दादा अशा क्वालिटीच्या अवेलेबल होती ना?
कंटिन्यू कंटिन्यू तुम्ही आठवड्यात कधी पण या फक्त येताना कॉन्टॅक्ट करून या तुम्हाला एकच नंबर क्वालिटीच्या कारवडी भेटून जातील.
नाही ना.
आम्हाला.